क्षमा करा आणि पावसाचा जरा त्रास होतो हा सुद्धा आम्ही बघतो आहोत, पण एक प्रामाणिक असा प्रयत्न केलेला आहे कुठेतरी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, कुठेतरी तुमच्यासाठी कुठेतरी मनोरंजनाचा चांगला कार्यक्रम आणण्याचा असा आमचा एक प्रयत्न आहे. आपण सर्व इथे आलात, आपल्या सर्वांचे एक आभार मानतो.
कोण कृष्णाच्या रूपात असेल तर कोण पोलिओच्या रूपात असेल. अनपेक्षित काही गोष्टी घडत असतात. मनोरे त्यांचे जरी कोसळले असतील तरी त्यांचे प्रयत्न वाखणण्याजोगे. सदस्य.
तर म्हणजे संध्याकाळचे 5 वाजले आहेत आणि पावसाक सुरुवात झाली आहे आणि 4:30 वाजता पावसाक सुरुवात झाली होती बहुतेक दहीहंडी फोडूच्या अगोदर सलामी दिला आणि त्यानंतर म्हणजे पाऊस सुरू झालो. तर आता तिकडचे आपली दहीहंडी बालशिवाजी तिरलोटमधले होते, तर त्यांनी दहीहंडी फोडलेली आपले गिरे कॅन्टीनवरचे. प्राईज मंडळी आपल्या 11,111 होता, फोडलेली आहे दहीहंडी. तर आता आपण जाणार पडेलमध्ये. 5, 5:15 वाजलेली आहेत, पाऊस आणि सुरू आहे, पाऊस लागताच त्या पावसातच मजा आपली मंडळी दहीहंडीची. तर गाडी घेऊन जाता येतं पडेलमध्ये, बघूया. हेच आपले जाणारच बालशिवाजी मंडळी आपले हा तिरलोटमधले, तर तेच तिकडे दहीहंडी फोडूसाठी जाणार तिकडे पण. तर आपले गिरे गावामध्ये फोडला नाही पहिली आणि आता पडेलमध्ये फोडू गेले असतील. घरी इले मंडळी गाडी नेऊसाठी आहे जरा. तर मंडळी निघूया आता पडेलामध्ये जाऊ मंडळीकडनं. जाऊया गिरी असली <laughs> शा दिसत नाही रे आमचे बँजो मास्टर <laughs> सगळे. तर एक सलामी दिला नाही का ना आताच इला आमची गिर्यातली नाही फोडला बिडला नाही इला आता म्हटलं जाऊ नको बघूया, म्हटलं हा काय माहित नाही.
मध्ये मजा यावी म्हणून जल्लोष समिती पडेल यांच्या वतीनं हा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तिथे गेले चढले तेंका दिला आणि पाऊस बरोचा.
आणि ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी महत्वाची जी सहकार्य आणि ज्या ज्या मान्यवरांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करतो आहोत.
होय होय टाकताय टाक.
विनंती करतो की सन्माननीय भूषणजी पोकळे यांचा आपण शाल श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन सत्कार करावा.
तर मंडळी पडेल कॅन्टीनवरची दहीहंडी बघूसाठी आपण पडेल कॅन्टीनवरती इलेले आहोत आणि इकडे बरीचशी गर्दी जमलेली आहे आणि पाऊस सुद्धा बारीक बारीक लागतो, त्यामुळे जो तो छत्री घेऊन उभा.
त्यांच्या डोक्यातून अशा नवीन नवीन काही कल्पना येतात आणि एक या दहीहंडी उत्सवाला एक आगळं वेगळं स्वरूप देण्याची संकल्पना त्यांनी या ठिकाणी साकार केलेली आहे. खरोखर धन्यवाद पोकळे साहेब. जोरदार टाळ्या वाजूया. आपण या रंगमंचाची धुरा सांभाळावी. नृत्यरंग कणकवली श्रीधर पाचुंगे.
धन्यवाद सर. तर या ठिकाणी आपण आता सत्कार सोहळा अनुभवलेला आहे. बघा मंडळी, कसं असतं, कोणताही कार्यक्रम यशस्वीपणे.
नार नवेली मी अलबेली, मुंबई वाली, माझं नाव चमेली.
A few moments later.
तर मंडळी आपले दोन इकडे हंडी आहेत, त्या साईड का पण आपला कॉम्प्लेक्स हा झंकारवाल्याच्या इकडे, तर तिकडे सुद्धा दोन आपले हंडी आहेत. आपल्या पडेलमध्ये आपले पाठी आहे एक हंडी, ती आपण बघितला, पण इकडे आपल्याला माहिती नाही इकडे पण हंडी आहे. कॉम्प्लेक्स इकडे आपल्या पडेल कॅन्टीनच्या इकडे झंकारवालो हा, तर त्या साईड का आपल्या इकडे हा गणेश कॉम्प्लेक्स मंडळी ती बघ. हा मंडळी ती पण आपण हंडी बघून येऊया लगेच आता थोडक्यात, कारण आपल्याला माहिती नव्हती इकडे हंडी हा अशी, आधी माहिती नाही इकडे आई हंडी. आता <laughs> हे पण हंडी आम्ही लावून माहित नाही. मग आई 2 लाख
मस्त में कैश करेंगे, पैसा ही पैसा होगा. मस्त.
जाऊन येऊया. तर मंडळी गणेश कॉम्प्लेक्सच्या इकडे इले होता आणि 2 लाखाचा प्राईज हा हंडी फोडणार आहे का मंडळी इकडे. तर मंडळी भारतीय जनता पक्ष पडेल मंडळ यांच्यातर्फे आजची 2 लाखाची हंडी भरण्यात आलेली आहे. आणि मंडळी जा कोणता गोविंद पथक असतात ता इकडे सलामी देत तर तेका 1,500 रुपये दिले जातात सलामीसाठी स्पेशल. तर मंडळी BalShivaji TirlotGovinda pathak सलामी देण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि सलामी देवचा काम चालू आता.
मान असा आहे, कोण कृष्णाच्या रूपात असेल तर कोण पेंद्याच्या रूपात अनपेक्षित काही गोष्टी घडत असतात. मनोरंजनचे जरी कोसळले असतील तरी त्यांचे प्रयत्न वाखणण्याजोगे आहेत. एखादं गाणं होऊन जाऊ दे, जेणेकरून पुन्हा नृत्याचा ठेका हे गोविंदा पथक धरू शकतं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या दहीकाला उत्सवात सहभागी
पडलवाले म्हणजे पावसाचं वातावरण असून सुद्धा बराच असा पब्लिक जमलेला आपल्या दहीहंडी बघण्यासाठी, कारण आपल्या एक पडेल कॅन्टीनवरती सुद्धा हंडी आहे आणि आपल्या कॉम्प्लेक्सच्या इकडे सुद्धा हंडी बांधण्यात आलेली आहे. ह्या वर्षी 2 हंडी आहेत आपल्या पडेल कॅन्टीनवरती. तर म्हणजे शिवशक्ती गोविंदा पथक दाखल झालेला आता मुंबईवरून स्पेशल. आणि म्हणजे आता जेंट्स नसून महिला गोविंदा पथक हा.
आणि सलामी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून त्यांनी योगदान दिलेलं आहे.
हर तरफ है ये शोर।
हॅलो, व्यासपीठावरती डॉक्टर अमोल तेली यांचे वडील, मनपूर्वक आभार. पुढील वाटचालीसाठी भरभरून शुभेच्छा देतो. डॉक्टर अमोल तेली आपल्या वडिलांची सामाजिक क्षेत्राची परंपरा सध्याच्या घडीला सादरीकरण घेऊन येणार आहेत. आमच्या पोलीस दलाचे तातिवले साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा शब्दफुलांनी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांना मी सन्मानपूर्वक व्यासपीठावर येऊन विराजमान होण्याची विनंती करतो.
हॅलो, 5 थरांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. या गोविंदा
A few moments later.
साजरा केला जातोय, परंतु बक्षिस आहेत 10,000, 15,000, 20,000, 25,000, 50,000, 65,000, 75,000, जास्तीत जास्त 1 लाख. परंतु आज इथे भारतीय जनता पक्ष पडेल मंडळ पुरस्कृत 2 लाखाची हा दहीकाला उत्सव सोहळा, बक्षीस 2 लाखाचा आहे आणि चषकावरती कोण नाव कोरणार थोड्या वेळात चित्र स्पष्ट होईल. शेवटपर्यंत रसिकांनी थांबावं ही आग्रहाची विनंती. बघा, रोख नसताना दिरबा राम. अरे मित्रांनो, जरा पुढे या ना, तुम्ही पुढे या ना, इकडे या ना.
तर मंडळी अजून एक दोन पथक येऊची आहेत आणि ती सलामी देणार, त्यानंतर मग हंडी फोडली जाणार, त्यामुळे 10 10:30 वाजणार आहेत. तर म्हणजे व्हिडिओ थांबूची वेळ झालेली आहे आणि आजची आपल्या पडेल कॅन्टीनवरची दहीहंडींची व्हिडिओ कशी झाली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये आता, तोपर्यंत मंडळी आता धन्यवाद.